दुकानासमोर आरडाओरड केल्याचा राग. तिघांकडून लाकडी दांड्या व पाईपने बेदम मारहाण, 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी येथील थरार, आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. दुकानासमोर जोरजोराने आरडाओरड करणाऱ्या एका 21 वर्षीय तरुणाला हाताबुक्यांनी व लोखंडी पाईप तसेच लाकडी दांड्याने बेदम मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून मोलगी पोलिसांनी या प्रकरणी तिघा आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. ही संतापजनक घटना नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी परिसरात दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत अनिल फोत्या पाडवी, वय 21, राहणार कुवा, तालुका Akkalkuwa, हा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी कुवा येथील रामसिंग पाचा पाडवी यांच्या किराणा दुकानासमोर सार्वजनिक ठिकाणी उभा राहून आरडाओरड करत होता. याचा राग आल्याने आरोपी रामसिंग पाचा पाडवी याने मयतास हाताबुक्यांनी मानेवर, पोटावर आणि पाठीवर मारहाण केली. यानंतर आरोपी गेमा देवल्या पाडवी याने आपल्या हातातील लाकडी दांड्याने आणि आरोपी खेमसिंग दमड्या पाडवी याने लोखंडी पाईपने अनिलला पाठीवर व कमरेवर बेदम मारहाण केली. मारहाणीमुळे अनिल गंभीर जखमी झाला. फिर्यादी दिनेश फोत्या पाडवी यांनी तसेच इतर नातेवाईकांनी अनिलला उपचारासाठी खापर येथील खाजगी दवाखान्यात दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारांसाठी त्याला निम्स हॉस्पिटल, नंदुरबार येथे हलवण्यात आले. दिनांक 20 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत त्याच्यावर उपचार करण्यात आले आणि त्याला डिस्चार्जही देण्यात आला. मात्र मारहाणीतील गंभीर दुखापतीमुळे घरी परतल्यानंतर त्याला पुन्हा त्रास होऊ लागला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. 25 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 44 मिनिटांनी दिनेश फोत्या पाडवी, वय 27, यांनी मोलगी पोलीस ठाण्यात तक्रार फिर्याद दाखल केली. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी तातडीने कार्यवाही केली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सागरगाडी लोहार यांनी आरोपी रामसिंग पाचा पाडवी, गेमा देवल्या पाडवी आणि खेमसिंग दमण्या पाडवी, सर्व राहणार कुवा, यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा भारतीय न्यायसंहिता BNSच्या कलम 103(1) खुनाच्या गुन्ह्यासंदर्भात आणि कलम 3(5 प्रमाणे नोंदवण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.